नमस्कार.
नमस्कार.
साहेब, नाव काय आपलं?
संतोष विठ्ठल सूर्यवंशी.
राहणार?
राहणार शाहूनगर.
म्हणजे मुक्काम पोस्ट पट्टण कोडोली, राहणार शाहूनगर.
शाहूनगर.
अच्छा, बर. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली, म्हणजे आपल्या ह्या सेंटरमधून तुम्ही ओपीडीतून वैद्य पुरुषोत्तम निरंकारी यांच्याकडून एक महिन्याचा औषधाचा डोस पूर्ण केलेला आहे. म्हणजे तीन डोस तुमचे झाले आणि तीन डोस मध्ये तुमचे विकार मुख्य काय होते? पायाला सूज होती, आणखीन काय?
कंबर दुखत होती. पोट साफ होत नव्हतं. आता सगळं
तर सगळे विकार तुमचे क्लिअर झाले.
Clear.
तुम्ही पूर्णपणे समाधानी आहे या आपल्या डोसमुळं. तर सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा पट्टण कोडोली यांच्याकडून श्री नाव काय पूर्ण?
संतोष विठ्ठल सूर्यवंशी.
संतोष विठ्ठल सूर्यवंशी यांनी एक महिन्याचं.